नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिप आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं बऱ्याच दिवसांनी खूप मनापासून स्वागत. बरेच दिवस झाले आपला व्हिडिओ आलेला नाही चॅनलवर, कारण मला थोडंसं काम होतं त्याच्यामुळे मला जमलं नाही. तुमची चाचणी परीक्षा झाली असेल, परंतु चाचणी परीक्षेसाठी आपण याआधी व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत, ते तुमच्या नक्कीच उपयोगी आलेले असतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन आणि स्कॉलरशिपचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आडवा भागाकार कसा करायचा सोप्या पद्धतीने, जेणेकरून तुम्हाला गणित पटापट सुटतील, तर ते आज आपण शिकणार आहोत. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अभ्यासाचे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर मग आज आपण आडवा भागाकार शिकूया. आता तुम्हाला माहिती आहे आपण साधा भागाकार कसा करतो. एक मी इथे उदाहरण म्हणून घेते. पहा, जसं बेचाळीस भागिले दोन, छोटे छोटे अंक घेते कारण प्रज्ञाशोधसाठी इयत्ता दुसरी, तिसरी, पहिलीचे सुद्धा मुलं असतात, परंतु पहिलीला भागाकार नसतो. तर दुसरी, तिसरी आणि तिसरीपासून पुढे विद्यार्थी असतात, म्हणून सुरुवात आपण छोट्या उदाहरणाने करत आहोत. तर पहा, आपण हा भाग कसा करतो. दोनचा पाढा आपण चारपर्यंत म्हणतो. बे दुने चार, मग दुनेचे दोन वर लिहितो, इथे चार लिहितो, चारातून चार गेले शून्य, वरून घेतला दोन, हा दोन आपण इथे घेतो. पुन्हा आपण बेचा पाढा बेपर्यंत म्हणतो. बे एक्के बे, एक्के म्हटलं की एक्के वर लिहितो आलेलं. जेव्हा नवीन मुलं भागाकार शिकतात, जेव्हा विद्यार्थी पहिल्यांदा भागाकार करायला शिकतात, तेव्हा त्यांना समजत नाही की इथे काय लिहायचं आणि खाली काय लिहायचं, म्हणून मी इथे दोन्ही आणि एक्के हा शब्द मुद्दाम वापरलेला आहे. मग दोनमधून दोन गेले शून्य. आता ही झाली उभ्या पद्धतीने मांडणी. परंतु जेव्हा आपण प्रज्ञाशोधचा किंवा मंथनचा पेपर देत असतो, स्कॉलरशिपचे पेपर देत असतो, तेव्हा आपल्याला एवढा मोठा भागाकार तिथे मांडत बसायला वेळ नसतो. मग अशा वेळेला आपल्याला आडवा भागाकार उपयोगी येतो आणि आडवा भागाकार करणं अगदी सोपं आहे. आता हेच उदाहरण मी तुम्हाला आडव्या पद्धतीने सोडून दाखवते. पहा, या पद्धतीने मांडायचं आहे. बेचाळीस भागिले दोन, छेदस्थानी आहे म्हणजे ते भागिलेच आहे. तर आता काय करायचं, इथे जसं आपण बेचा पाढा चारापर्यंत म्हटला तसंच इथे म्हणायचं. पहा, दोनाच्या पाढ्यामध्ये चार आहे, दोन सुद्धा आहे, म्हणजे इथे पूर्ण भाग जाणार आहे. मग खाली काट मारा, बे एक्के बे, आणि मग बे दुने चार, मग दुनेचे दोन वरती लिहा. इथे मनामध्ये छोटासा चार ठेवा, तुमच्या चारातून चार गेली शून्य, म्हणजे इथे काहीच उरणार नाही. आता उरले किती, दोन, मग दोनाचा पाढा दोनापर्यंत म्हणा, बे एक्के बे. पहा, एकाच पायरीमध्ये आपलं उत्तर आलं. आपल्याला एवढी मोठी मांडणी करत बसावं लागलं नाही. आता आपण अजून काही उदाहरणं समजून घेऊया. जसं आता पहा, छत्तीस भागिले तीन.
तुम्हाला मंथन आणि स्कॉलरशिपमध्ये विभाज्यतेच्या कसोट्या हा सुद्धा एक घटक आहे. तर जर विभाज्यतेच्या कसोट्या तुम्हाला माहीत असेल तर पटकन तुमचा भाग जाणार आहे आणि शक्यतो उदाहरणांमध्ये पूर्ण भाग जाणाऱ्या संख्याच तुम्हाला दिलेल्या असतात. तर पहा, छेदस्थानी तीन आहे, अंशस्थानी तीन आणि सहा हे दोन्ही तीनाच्या पाढ्यात आहेत. मग तीनाचा पाढा तीनापर्यंत म्हणा, तीन एक्के तीन, मग एक्केचा एक वर लिहा, तीनातून तीन गेले शून्य म्हणजे इथे काहीच उरणार नाही. मग तीन दुने सहा, एकाच पायरीमध्ये आपलं उत्तर इथे येऊन गेलं. आपण सोप्या उदाहरणांकडून हळूहळू अवघड उदाहरणांकडे जाणार आहोत. आता याचप्रमाणे अजून एक थोडीशी मोठी घेऊया. आता याच्याच पुढे जर आपण शून्य लिहिला, समजा तीनशे साठ भागिले तीन असं जर आपण केलं तर कसं करणार पहा. आता तीनाचा पाढा म्हणा, तीन एक्के तीन, तीनातून तीन गेले शून्य, काहीच नाही उरलं. मग तीनाचा पाढा सहापर्यंत म्हणा, तीन दुने सहा. मग आता हा शून्य उरलेला जो आहे ना, तर हा शून्य पुन्हा आहे असा इथे देऊन टाकायचा. शून्य जर म्हणजे इथे पूर्ण भाग जाऊन जर शून्य इथे उरत असेल तर तो शून्य आपण इथे देऊन टाकायचा आहे. आता पहा, हेच उदाहरण आपण तीनने भाग देण्याऐवजी नऊने भाग देऊन पाहूया काय होतं. पहा, मी इथे पुन्हा उदाहरण लिहून घेतले, तीनशे साठ भागिले आता तीन ऐवजी मी काय घेतलं नऊ. आता नवाच्या पाढ्यामध्ये तीन आहे का? नाहीये. मग इथे आपण शून्याचा भाग देत बसायचं नाही, कारण उभी मांडणी करताना बऱ्याच वेळा आपल्याला शिकवलं जातं की सुरुवातीला शून्याचा भाग द्या. पण सुरुवातीला जर छोटा अंक असेल तर अगदी सुरुवातीला तुम्ही पहिले दोन अंक भागाकारासाठी घेऊ शकता, मात्र नंतर मध्ये आधी आपल्याला दोन अंक घेता येत नाहीत. तर पहा, नऊचा पाढा आपण छत्तीस पर्यंत म्हणू शकतो. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चोक छत्तीस. मग चोकचा चार वर लिहा, नऊ चोक छत्तीस, उरलाय किती शून्य, तो इथे देऊन टाका. पहा, तीन अंकीला एक अंकीने भागणं हे उत्तर सुद्धा आपलं फक्त एका पायरीमध्ये आलेलं आहे. तुम्ही जेव्हा या प्रकारच्या उदाहरणांचा सराव कराल तेव्हा तुम्हाला हे अगदी सोपं जाणार आहे आणि पटपट जमणार सुद्धा आहे. आता पहा, अजून एक उदाहरण मी इथे लिहिते. समजा मध्ये शून्य असलं तर काय करायचं, इथे इंग्रजीत झालं दोनशे आठ भागिले दोन. आता पहा, एकक स्थानी समसंख्या आहे म्हणजे दोनने भाग जाणार आहे. दोनची कसोटी आहे की एकक स्थानी जर शून्य दोन चार सहा आठ असेल तर त्या संख्येला दोनने भाग जातो. मग आता दोनाचा पाढा दोनापर्यंत म्हणा, बे एक्के बे, हा जो उरलाय शून्य मधला तो इथे देऊन टाका, किंवा बेन दाही वीस असं सुद्धा तुम्ही करू शकता. आणि नंतर बेचा पाढा आठपर्यंत, बे चोक आठ, किती आलं आपलं उत्तर एकशे चार. म्हणजे खूप मोठा या पद्धतीचा भागाकार मांडत न बसता एकाच पायरीमध्ये आपलं उत्तर इथे येऊन जातं. आता आपण अजून थोडीशी मोठी संख्या घेऊन पाहूया. पहा, जसं सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस भागिले दोन. आता एकक स्थानी आठ आहे म्हणजे याला दोनने भाग जाणार आहे. तर पहा बेच्या पाढ्यामध्ये सा सातपर्यंत म्हणा, बेच्या पाढ्यामध्ये सात आहेत का नाही, मग काय येणार बेत्रिक सहा. मग त्रिकचे तीन वर लिहा, बेत्रिक किती आले सहा आले, ते तुम्ही ते छोटेसे लिहा किंवा मग मनामध्ये ठेवा. आता तुम्हाला समजण्यासाठी मी इथं छोटंसं मांडलेलं आहे. मग सातातून सहा गेले किती उरला एक, तो एक आपल्याला इथे पकडायचा, इथे लिह लिहायचा आहे. मग एकावर दोन किती झाले बारा झाले. मग बेचा पाढा बारापर्यंत म्हणा, बेसक बारा. आता बारातून बारा गेले शून्य उरतात, इथे काहीच नाही येणार. मग बेचा पाढा चारपर्यंत, बे दुने चार आणि बेचा पाढा आठपर्यंत, बे चोक आठ. पहा चार अंकीला सुद्धा एक अंकीने आपण भागलं आणि फक्त एका पायरीमध्ये आपलं उत्तर मिळालेलं आहे. आता याच अंकाला दोन ऐवजी तीनने सुद्धा भाग जाणार आहे. पहा जर संख्येतील अंकांची बेरीज तीनच्या पटीत असेल तर त्या संख्येला तीनने भाग जातो. आपण तीनच्या विभाज्यतेची कसोटी शिकलेलो आहोत. मग पहा सात आणि दोन नऊ, नऊ आणि चार दहा, अकरा, बारा, तेरा, तेरा आणि आठ किती होतात एकवीस. तर तीनाच्या पाड्यामध्ये एकवीस आहेत म्हणजे या संख्येला तीनने भाग जाणार आहे. मग आता काय करायचे पहा आपण तीनने भाग देऊया. तीनाच्या पाड्यामध्ये सात नाही, मग तीनाचा पाडा सात येईपर्यंत म्हणा, तीन दुने सहा, मग दोन्हीचे दोन वर लिहायचे, इथे सहा मनात धरा, सातातून सहा गेला उरला एक, किती झाले एकावर दोन बारा, मग तीन चोक बारा, बारातून बारा गेले काहीच नाही उरले. मग इथे किती राहिले आता चार, मग तीनाचा पाढा चारापर्यंत म्हणा. आता तीनाच्या पाढ्यामध्ये चार नाहीये, मग तीन एक्के तीन, इथे तीन आले, चारातून तीन गेले किती उरला एक उरला, म्हणजे इथे किती झाले एकावर आठ अठरा झाले. मग तीनाचा पाढा अठरापर्यंत म्हणा, तीन स अठरा किंवा साहित्रिक अठरा. पहा इथे सुद्धा तीनाने आपण पूर्ण भाग दिलेला आहे. एवढ्या मोठ्या चार अंकी संख्येला आपण भागलं पण फक्त एका पायरीमध्ये तुमचं उत्तर इथे आलेलं आहे. तर अशा प्रकारे हा जो आडवा भागाकार आहे याचा थोडासा सराव जर तुम्ही केलात तर अगदी पटकन तुमची उत्तरं निघणार आहेत. आणि स्कॉलरशिप आणि मंथन परीक्षेसाठी तुम्हाला एका गणितासाठी साधारण एक मिनिट इतका वेळ असतो. तेवढ्या एका मिनिटामध्ये इतका मोठा भागाकार मांडणं आपल्याला शक्य नसतं. आता हे दोन अंकी आहे म्हणून एवढं दिसते, अजून मोठी संख्या असेल तर खूप मोठा भागाकार होतो. तर तसा करत न बसता तुम्ही काय करा, या प्रकारे उदाहरणं सोडवण्याचा सराव करा. आता हे झालं जर खाली एक अंकी संख्येने भागायचं असेल तर, पण जेव्हा मोठा अंक येतो तेव्हा सुद्धा आपण हा भागाकार अगदी सहज करू शकतो. आता उदाहरण म्हणून पहा, तीनशे त्रेसष्ट. मी मुद्दाम तीनच्या पटीतल्या संख्या घेत आहे, म्हणजे याला तीनने भाग जातो आणि अशी जेव्हा उदाहरणं असतात तेव्हा पूर्ण भाग जाणारीच उदाहरणं तुम्हाला दिली जातात. तर आता पहा, आता तुम्ही म्हणाल आम्हाला तर तेहतीसचा पाढा येत नाही, मग काय करायचं? इथे पण तीन आहे, तीन आहे, तीनाच्या पटीत आहे, इथे तीन सहा तीन हे सुद्धा तीनाच्या पटीत आहे. मग आपण तीनाने याला भाग द्यायचा आहे. म्हणजे पहा तीन एके तीन, तीन एके तीन, खाली भाग देऊन झाला. आता पहा वरती तीन एके तीन, तीन दुने सहा, दोनेचे दोन लिहा, पुन्हा तीन एके तीन, म्हणजे वरती किती आले एकशे एकवीस आणि खाली किती राहिले अकरा. आता काय एकशे एकवीस भागिले अकरा झालं, मग अकराचा पाढा एकशे एकवीस पर्यंत म्हणा. मग अकरा एके अकरा, मग इथे बारा आहे, इथे अकरा आले तर आपले बारातून अकरा गेले किती उरला एक उरला. इथे किती झाले तयार एकावर एक अकरा, मग अकराचा पाढा अकरापर्यंत म्हणा, अकरा एके अकरा, म्हणजे आपलं उत्तर किती आलेलं आहे अकरा. तर दोन अंकी जेव्हा असं येतं, इथे जर समसंख्या असेल तर तुम्ही दोनने या पद्धतीने भाग देऊ शकता आणि तीनच्या पटीत असेल तर तीनने देऊ शकता, नऊच्या पटीत असेल तर नऊने सुद्धा देऊ शकता. तर उदाहरण समजण्यासाठी मी या पद्धतीने दिलेलं आहे. शक्यतो इयत्ता पाचवीपर्यंत एवढे मोठे भागाकार येत नाही, छोटे पटकन भाग जाणारेच भागाकार दिले जातात, तरीही आपल्याला माहीत असावं म्हणून हे मी तुम्हाला सांगितले. तुम्ही काय करा, या पद्धतीच्या उदाहरणांचा जास्तीत जास्त सराव करा. एकदा तुम्हाला ही सवय झाली की तुमची जी उदाहरणं आहेत ती पटापट एका मिनिटाच्या आतमध्ये सोडवून होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आडव्या पद्धतीने भाग कसा द्यायचा हे पाहिलं होतं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीसाठी मंथनचा एखादा व्हिडिओ बनवूया. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्ही लाईक केल्यामुळे काय होतं, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी मदत होते. म्हणून व्हिडिओला जरूर जरूर लाईक करत जा, तुमच्या मित्रमैत्रिणींबद्दल शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.